नमस्कार मित्रांनो, आज खूप दिवसांनी सचिनदेशपांडे या अतिशय उत्तम भावनात्मक लिहिणाऱ्या लेखकाची सोबत ही कथा तुमच्यापुढे सादर करतोय. <laughs> त्यांनी ही कथा खास गुढीपाडव्यानिमित्त लिहिली आहे, म्हणूनच आज तुमच्यापुढे ती सादर करत आहे. पहिल्यापासून तसे गोपाळराव नास्तिकच होते. देवाधर्माचं कधीच काहीही न करूनही माझं काहीही वाईट झालेलं नाही असं म्हणत चांगली चाळीस वर्ष नोकरी झाली होती त्यांची. त्यातली शेवटची काही वर्ष तर ते अत्युच्च पदावर होते. P F, gratuity, leave arrears, ऑफिसमधल्या स्कीममध्ये क्युम्युलेटिव्ह बेसिसवर गुंतवलेले पैसे असं सगळं मिळून बक्कळ रक्कम मिळाली होती त्यांना. एकुलता एक मुलगा जर्मनीला सेटल्ड होता आणि गायत्रीबाई त्यांच्या मिसेस अगदी मनापासून घर संसारात रमणाऱ्या होत्या. म्हणजे पैसा म्हणा वा समाधान, अगदी कशाचीही ददात नव्हती त्यांना. गायत्रीबाई पहिल्यापासूनच प्रचंड भाविक होत्या. पूजा अर्चा, व्रतवैकल्य, रूढी परंपरा या सगळ्या गोष्टी अगदी कसोशीनं आणि हौसेनंही पाळणाऱ्या त्या होत्या. गोपाळरावांना कधीच आक्षेप नव्हता ह्यावर. किंबहुना स्वतःच्या नास्तिकपणाला बायकोच्या अस्तिकपणातला अडसर त्यांनी कधीच बनू दिला नव्हता. <laughs> दिवार चित्रपटातले एक सूत्र आहे, माहितीये का? दोघांनीही कायम पाळलेलं ते. वो प्रसाद समझ के दे रही है, तू मिठाई समझ के खा ले. हं? त्यामुळेच इतकी पराकोटीची विभिन्नता त्यांच्या स्वभावात असूनही गोपाळराव आणि गायत्रीबाईंच्या मनात एकमेकांच्या प्रती अजिबात कटुता नव्हती. गायत्रीबाईंनी आज सकाळी अंमळ लवकर उठत आंघोळ आटोपून नेहमीप्रमाणे देवासमोर पोथी वाचली. हे झाल्यावर लागलीच त्यांनी गुढी उभारण्याची तयारी करून ठेवली आणि चांगल्यातली साडी नेसायला म्हणून गायत्रीबाई बेडरूममध्ये गेल्या. त्यांची अत्यंत आवडती अशी मोरपिशी रंगाची पैठणी त्या नेसल्या, अगदी व्यवस्थित चापून चोपून. तेवढ्यात आपलं मॉर्निंग वॉक आटोपून स्वतःकडच्याच किल्लीनं दार उघडत गोपाळराव घरात शिरले आणि साठीतही प्रचंड देखण्या दिसणाऱ्या आपल्या बायकोकडे अनिमिष नेत्रांनी पाहत राहिले. गायत्रीबाईंनी मनातल्या मनात ईश्य म्हणत उजव्या गालाला खळी पाडत हलकेच मान उडवले.
बायकोला हाताला धरून गोपाळराव तिच्या सोबतच सोफ्यावर बसले आणि तिच्या कपाळाचं चुंबन घेत आपल्या छातीवर तिचं डोकं घेऊन तेही डोळे मिटून बसून राहिले. दोघेही निशब्दपणे जणू एकमेकांच्या मनातल्या डोहात अगदी खोलपर्यंत उतरले होते. या मूक अद्वैतात दहा मिनिटं कधी संपली कळलंच नव्हतं गोपाळरावांना. आणि अचानक आणि अचानक त्यांना जाणवला बायकोचा निश्चलपणा. अगदी कोणीतरी स्टॅच्यू म्हटल्यासारखा. मनात काहीतरी हल्लं गोपाळरावांच्या. त्यांनी पटकन बायकोला नावानं हाक मारत गायत्रीबाईंची हनुवटी वर उचलत त्यांच्याकडे निरखून पाहिलं. गोपाळरावांनी आपल्या हाताने गायत्रीबाईंच्या दोन्ही गालांवर हलक्याशा थपड्या मारल्या. त्यांनी दोन्ही खांद्यांना पकडून गदागदा हलवलं. पण गायत्रीबाई काहीच रिस्पॉन्स देत नव्हत्या. त्यांची शुद्ध हरपली होती. शक्य तेवढं वरून खंबीर राहत गायत्रीबाईंना सोफ्यावर काळजीपूर्वक निजवून गोपाळराव पळतच शेजारच्या जाधवांकडे गेले. त्यांना घडलेला प्रकार सांगितला. साधारण ह्याच जोडीच्या वयाचं असलेलं जाधव जोडपं धावतच गोपाळरावांबरोबर त्यांच्या घरी आलं. गायत्रीबाईंची एकंदर परिस्थिती बघता त्यांना त्वरित ऍडमिट करणं अत्यंतिक गरजेचं होतं. त्याप्रमाणे मिस्टर जाधवांनी अँब्युलन्सला लगेच फोन लावला. गोपाळरावांनीही फॅमिली डॉक्टरला फोन करून हॉस्पिटलमधल्या ऍडमिशनची सोय करून घेतली. अगदी मॉर्निंग वॉकच्या कपड्यांवरच गोपाळराव गायत्रीबाईंबरोबर अँब्युलन्समध्ये बसून हॉस्पिटलमध्ये गेले. गुढीची पूजा नुकतीच झाल्यामुळे सोहळ्यात असलेले मिस्टर जाधव आणि नऊवारीत असलेल्या मिसेस जाधवही नेसत्या कपड्यातच मागच्या रिक्षात बसले होते. मोठ्या हौसेनं पैठणी नेसलेल्या आपल्या बायकोला हॉस्पिटलच्या बेडवर ठेवलेलं पाहून आणि त्यांच्या बाजूला बसलेल्या आपल्या अंगावरच्या शॉर्ट्स आणि टी शर्टकडे पाहून गोपाळरावांचे डोळे भरून आले. त्यांच्या मनात आलं, कधी म्हणून हिनं मला तसदी दिली नाही हिच्या या धार्मिक कार्यक्रमातून सहभागी होण्याची. बिचारी एकटीच आपलं मन रमवत राहिली आणि मी सुद्धा मी सुद्धा हिला गृहीत धरत आलो कायमच. तेवढ्यात जाधव नवरा बायको डॉक्टरांना भेटून खोलीत आले. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार अचानक बीपी प्रमाणाबाहेर खाली उतरल्यामुळे गायत्रीबाई बेशुद्ध पडल्या होत्या. परंतु औषधोपचार तातडीनं सुरू झाल्या कारणानं त्या आता आउट ऑफ डेंजर होत्या. जरी अजूनही काहीशा ग्लानीतच असल्या तरी तोपर्यंत बऱ्यापैकी शुद्धीत आलेल्या गायत्रीबाईंनी जड डोळ्यांनी आजूबाजूला पाहिलं.
गोपाळरावांकडे पाहून त्या मंदशा हसल्या. मग गायत्रीबाईंचं लक्ष गेलं जाधव पती पत्नीकडे. त्या दोघांना इतकं सागर संगीत तयार झालेलं बघून गायत्रीबाईंच्या डोळ्यातून कौतुक दाटून आलं आणि लगोलग त्या काहीशा खिन्नही झाल्या. तेवढ्यात सिनियर डॉक्टर आत आले. गायत्रीबाईंना तपासलं आणि ते म्हणाले, Look, nothing to worry at all. हं, she will be perfectly all right very soon. फक्त काही गोळ्या लिहून देतोय, त्या घेऊन या लगेच. अकरा वाजलेत आता, दुपारच्या जेवणानंतर त्या त्यांना घ्याव्या लागतील. गोपाळराव thanks doctor असं म्हणत डॉक्टरांसोबतच रूमच्या बाहेर पडले. जाताना त्यांनी मिस्टर जाधवांच्या पाठीवरही टॅप केलं. साधारण अर्ध्या तासानं जाधव औषधं घेऊन एकटेच परत आले. गायत्रीबाईंनी मान वाकडी करत जाधवांच्या मागे पाहिलं, पण गोपाळराव तिथं नव्हते. त्यांच्या डोळ्यातला प्रश्न वाचून जाधव तत्परतेनं म्हणाले, अहो वहिनी, अहो काही नाही काही नाही, एक गोळी मिळेल ना काही केल्या म्हणून जरा दूरपर्यंत गेलेत गोपाळराव. येतीलच येतीलच लवकर. तर साडेबारा वाजले होते. गोपाळरावांचा अजूनही काही पत्ता नव्हता. गायत्रीबाईंच्या मागे लागतच जाधवबाईंनी त्यांना जेवण खाऊ घातलं. सिस्टर येऊन जेवणानंतरच्या गोळ्याही देऊन गेली. आता दीड वाजायला आला होता, पण गोपाळराव अजूनही आले नव्हते. गायत्रीबाईंचा पेशन्स एव्हाना सुटत चाललेला आणि पॅनिक होत त्या जाधवांना काहीतरी विचारणार तेवढ्यात तेवढ्यात त्यांना गोपाळराव दिसले. दार उघडून आत आलेले, हसत मुखानं उभे गायत्रीबाईंच्या समोर. <laughs> चकाचक दाढी केली होती गोपाळरावांनी. डोक्यावर टोपी, कानात भीकबाळी, अंगात सिल्कचा सदरा आणि खाली शेंद्री रंगाचं सोवळं नेसले होते. गायत्रीबाईंच्या जवळ जात ते म्हणाले, अगं आपली गुढी उभारून आलो, अगदी यथासांग पूजा करून आलो बरं का. अगं जानवं शोधण्यापासून सुरुवात होती ना, आणि त्यातून सवय नाही ना या जिभेला पूजा अर्चा करायची, म्हणून जरा वेळ लागला. आता सूर्यास्ताच्या आत गुढी उतरवायला तुलाच घेऊन जाणार आहे सोबत. हम्म, डॉक्टर म्हणाले सहा पर्यंत देऊया डिस्चार्ज म्हणून. तू शुद्धीवर आल्यावर पैठणी सोडून हॉस्पिटलचा ड्रेस घालायला लागला ना तुला. <laughs> आता जाताना इथूनच पैठणी नेसून चल, पण मस्तपैकी जोडीनं गुढी उतरूया. हम्म. गायत्रीबाई त्यांच्या अश्रूंचा बांध फुटण्यापासून रोखू शकल्या नाही. आणि आणि जाधव दंपतीही जागेवरून उठलं लगेच घरी निघण्याकरता. त्यांना समजलं होतं, निव्वळ बायकोसाठी अस्तिक झालेला नवरा सोबत असताना आता गायत्रीबाईंचं प्रत्यक्षात देवही काही बिघडवू शकणार नव्हता. <laughs> धन्यवाद.